तर नमस्कार मंडळी, शुभम म्युझिक सिस्टीममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता 8 ते 10 इंचीसाठी जे मशीन बनवतो, जे amplifier बनवतो, याची खासियत सांगतो तुम्हाला. प्रॉपर क्लिअर साऊंड भेटत असतो. ठीक आहे. या ठिकाणी पाहू शकता 13-13 कॅबिनेट आम्ही यामध्ये फिटिंग करून देतो असतो पूर्ण. आमची कोणतीही डिझाईन असू द्या, याच कॅबिनेटमध्ये फिटिंग येते. ठीक आहे. तुम्हाला सेम डिझाईन मिळेल, फक्त याच्यामध्ये वॅटेजचा फरक असेल. याच्यामध्ये जे प्रकार वेगवेगळे आहेत, 2.1 असेल, 2.2 असेल, स्टोरिओ असेल, मोनो असेल, सर्व काही प्रकारचे मशीन याच कॅबिनेटमध्ये आम्ही बनवत असतो. या ठिकाणी पाहू शकता, हा आपण 8 ते 10 इंचसाठी 100 वॅटपर्यंत स्पीकर चालू शकता, असे 2 स्पीकर. ठीक आहे. त्यासाठी हे मशीन आपण बनवलेलं आहे. एकदम जबरदस्त आणि एकदम प्रीमियम क्वालिटी असणार आहे. प्रॉपर क्लिअर आणि लाऊड असा साऊंड असणार आहे. या ठिकाणी पाहू शकता व्हॅल्यूमचं स्विच दिलेलं आहे, या ठिकाणी बॅलन्सिंगचं स्विच दिलेलं आहे. ठीक आहे. भरपूर ठिकाणी आपण याला बॅलन्सिंग म्हणून वापरतो, काही ठिकाणी आपण चॅनल म्हणून वापरतो. हे स्विच आपण ॲडजस्टेबल, जसं कस्टमरची चॉईस असेल त्यानुसार हे स्विच ॲडजस्ट करून आपण देत असतो. या ठिकाणी बेस ट्रबल, ठीक आहे, बेस ट्रबल इतका क्लिअर आणि इतका क्रिस्पी दिलेला आहे. ठीक आहे. अजिबात बेस असा फरफर करत नाही आणि ट्रबल अजिबात चिवळत नाही. ठीक आहे. प्रॉपर असा बेस आणि प्रॉपर असा ट्रबल या ठिकाणी आपण देत असतो. ठीक आहे. कुठलाही बेस वगैरे कट मारत नाही, प्रॉपर आवाज देत असतो. ठीक आहे. जशी booming bass, mid frequency proper म्हणजे प्रॉपरच दिली जाते. असं नाही बेस ट्रबल आणि मिडचं बटन नाही म्हणजे मिड नाही. ह्याच्यामध्ये मिड हा प्रॉपर आणि क्लिअर आणि क्रिस्पीच दिला जातो. ठीक आहे. एकदम जबरदस्तमध्ये. अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता खालील मोबाईल नंबरवरती. 8 ते 10 इंचीसाठी ट्रॅक्टरसाठी हा सेटअप असणार आहे. 12 व्होल्टवरती ऑपरेटेड असणार आहे, 200 वॅटचा आउटपुट असणार आहे. ठीक आहे. जबरदस्त अशी क्वालिटी असणार आहे. अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद. मिळूया यानंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि एक लाईक नक्की.